Hi guys, hello, good morning सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगले असाल. चला, मी आज तुम्हाला मस्तपैकी एक बाजरीची भाकर दाखवणार आहे सोलापुरी, ती पण तुम्ही तीळ लावून केलेली. बघा, तुम्ही इथं बघू शकता किती छान मी भाकरचं पीठ असं मळून घेतलंय. याच्यातला छोटासा उंडा घ्यायचा आहे, थोडंसं पीठ लावलंय खाली. हे बघा, हे असं टाकायचं, याच्यावर थोडीशी तीळ टाकायची पुन्हा. हे बघा, तुम्ही बघा इथे मी कशी करते. हे बघा, आणि याला अशी एकदम गोल अशी थापायची. सर्वात पहिलं आपण याचे काठ थापू, म्हणजे मग ही मध्ये फाटणार नाही. ही तुम्ही कुठे जरी गेले बाहेर प्रवासात पण तुम्ही दोन तीन दिवस खाऊ शकता, किंवा बाहेर गेलो ना आपण कुठं पण फिरायला वगैरे तरी तुम्ही ही नेऊ शकता. त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी किंवा ठेचा खूपच छान लागतो. हे बघा, ही अशी भाकर मी थापून घेतली एकदम पातळ, ती पण तीळ लावून. हे बघा, आता मी याला तव्यावर टाकणार आहे. याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, एकदम हळू टाकायची कारण खूप पातळ आहे, त्याच्यामुळे ती आतमध्ये फाटायची शक्यता असते. हे बघा, असं पाणी लावून घेतले मी. परत त्याच्यावर थोडीशी आणखी तीळ टाकली मी. छान लागते ही भाकर तिळीची. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे कशी भाकर टाकली मी आणि कशी तीळ लावली. याला अशी पलटून घ्यायची. बघा तुम्ही किती छान भाकर झाली ही. हे बघा, आता ही भाकर किती छान भाजली, एकदम अशी गच्चटम फुगली आहे. हे बघा, तुम्ही असं बघू शकता हिला, ती पण तीळ लावलेली भाकर आहे, एकदम कडक होणार आहे आता ही. बघा तुम्ही, याला चांगली अशी कडक भाजून घे भाजून घ्यायची. हे बघा, तीळ किती छान झाली आहे, मस्त भाजली तव्यावर. अशी एकदम कडक भाकर भाजायची आता ही. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. हे बघा भाकर, याला सोलापुरी भाकर म्हणतात. या प्रवासात पण तुम्ही खाऊ शकता.
एकदम अशी कडक भाजायची. दिसते तुम्हाला ती. हे बघा किती कडक झाली आहे. हे बघा अशा प्रकारे मी ती शेकली. एकदम त्याला असा फुल पापड आलेला आहे. चला तुम्ही इथं बघू शकता खूपच कडक भाजली आहे आणि किती पातळ झाली आहे ती. हे बघा तुम्ही साईडने पण बघू शकता. हे बघा खूपच कडक झाली. अशा मी दोन भाकरी केल्या आहे. चला तर मग मी आता तुम्हाला दोन्ही भाकरी एक सोबत दाखवते. हे बघा ही एक भाकर मी बनवली आहे आणि ती एक भाकर. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching video. Bye.